Kopargaon तालुका एज्युकेशन सोसायटीचे K.J. Somaiya वरिष्ठ व के.जे. रोहमारे कनिष्ठ महाविद्यालय, कोपरगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. सावित्रीबाई फुले विद्यापीठाचा उत्कृष्ट महाविद्यालय पुरस्कार प्राप्त महाविद्यालय. 2025-26 प्रवेश देणे सुरू आहे. BCom, BSc, BA व B.Sc in आर्टिफिशियल इंटेलिजन्स अँड मशीन लर्निंग, AI and ML, B.Sc in डेटा सायन्स व M.Sc इन ऍनालिटिकल केमिस्ट्री हे नवीन अभ्यासक्रम सुरू. अत्याधुनिक सुविधा, उद्योगातील तज्ज्ञांसह अनुभवी, उच्च शिक्षित व PhD पदवी प्राप्त प्राध्यापक, उत्कृष्ट शैक्षणिक परंपरा, आघाडीच्या कंपन्यांमध्ये प्लेसमेंटसाठी मदत. महत्त्वाकांक्षी विद्यार्थ्यांसाठी तयार केलेल्या अत्याधुनिक अभ्यासक्रमासह भविष्याकडे वाटचाल करा. 100% विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिपची सुविधा. विद्यार्थी व विद्यार्थिनींसाठी स्वतंत्र वसतिगृह व मेसची सुविधा, फ्री वायफाय सुविधा. अधिक माहितीसाठी आत्ताच संपर्क करा. K.J. Somaiya वरिष्ठ व के.जे. रोहमारे कनिष्ठ महाविद्यालय, कोपरगाव.